राजेंद्र गावितांची उमेदवारी एकनाथ शिंदेंसाठी डोकेदुखी ठरणार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar Lok Sabha मतदारसंघात राजेंद्र गावित हेच भाजप महायुतीचे उमेदवार असतील. त्यांची उमेदवारी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या गोटातून दिलेली असेल असे संकेत राजकीय पटलावर व्यक्त होत आहेत. परंतु एकनाथ शिंदे यांच्यासाठी हे डोकेदुखी ठरण्याची शक्यता व्यक्त होत आहे. भाजप महायुतीच्या palghar लोकसभेतील कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. त्याच धर्तीवर महाविकास आघाडीतील समाविष्ट पक्षांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक देखील पार पडली. दोन्ही बाजूंनी निवडणूक जिंकण्याची तयारी सुरू आहे. पाहूयात यावरील हा खास रिपोर्ट. palghar लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार राजेंद्र गावित आहेत. ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आहेत. एकनाथ शिंदे यांच्या विद्यमान खासदारांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे palghar लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचा उमेदवार म्हणून राजेंद्र गावित यांचे नाव चर्चेत आहे. राजेंद्र गावित जर उमेदवार म्हणून उभे राहिले तर महाविकास आघाडीसाठी palghar लोकसभेची निवडणूक सोयीची ठरणार आहे. राजेंद्र गावित हे palghar लोकसभेसाठी विवादित ठरणारे प्रतिनिधी आहेत. palghar जिल्हा हा आदिवासी जिल्हा असताना राजेंद्र गावित आदिवासींसाठी विशेष अशी कोणतीही भूमिका मांडू शकलेले नाहीत. गावित यापूर्वी खासदार म्हणून राहिलेले आहेत, परंतु palghar लोकसभेसाठी गावित यांचे विशेष असे योगदान नाही. विशेषतः स्थानिक आदिवासी तरुण राजेंद्र गावित यांच्या विरोधात आहे. विविध पक्षांचे कार्यकर्ते देखील राजेंद्र गावित यांच्या विरोधात आहेत. विशेष म्हणजे राजेंद्र गावित ज्या एकनाथ शिंदेंच्या पक्षात आहेत त्या पक्षातील बहुतांश पदाधिकारी राजेंद्र गावित यांच्या विरोधात आहेत. भारतीय जनता पार्टीतील प्रमुख पदाधिकारी राजेंद्र गावित यांना पसंत करत नाहीत. ज्या भाजप महायुतीच्या माध्यमातून राजेंद्र गावित लोकसभा लढवणार आहेत त्या भाजप महायुतीमधील अनेक पदाधिकारी राजेंद्र गावित यांच्या विरोधात आहेत. palghar लोकसभा एकनाथ शिंदे यांना स्वतःकडे ठेवायची आहे. त्यासाठी त्यांनी आधीच मेळावे आणि बैठकांची सुरुवात केली आहे. परंतु राजेंद्र गावित यांची एकूण कार्यपद्धती आणि विवादित व्यक्तिमत्व हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ऐन निवडणुकीच्या काळात त्रासदायक ठरणार आहे. भाजपला palghar लोकसभेसाठी स्वतःचा उमेदवार द्यायचा आहे, परंतु तशी जाहीर भूमिका भाजपने अद्याप घेतलेली नाही. मिलिंद देवरा यांची दक्षिण मुंबई, ठाणे आणि काही इतर नव्याने लोकसभा मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्यासाठी एकनाथ शिंदे भाजपकडे प्रस्ताव ठेवतील. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी नव्याने मागितलेले मतदारसंघ सोडताना भाजप palghar लोकसभा मतदारसंघावर दावा करेल असे संकेत मिळत आहेत. अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.